नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर नवरात्रीमध्ये घटस्थापनेला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिलेले आहे आणि घटस्थापना हा नवरात्रीमधला अतिशय महत्त्वाचा धार्मिक विधी आहे आणि घटस्थापनेमध्ये घट उगवणे अतिशय महत्त्वाची क्रिया असून या क्रियेमध्ये घट चांगला उगवला तर घरामध्ये भरभराट येते अशी मान्यता आहे आणि हे खरंही आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर आपण घटस्थापना करत असेल आणि आपला घट जर चांगला भरभरून उगवून येत असेल तर आपल्या घरामध्ये वर्षभर कशाचीही कमी कधीच पडत नाही. परंतु बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अशी समस्या असते की घरामध्ये घट उगवत नाही, कुठेतरी एखादं धान्य उगवलं जातं, त्याच पद्धतीने तो पिवळा पडत असतो किंवा पाने काळी पडतात, बुरशी येते किंवा पिवळा कलर येतो पानांना, अशा पद्धतीने घट अजिबात उगवत नाही. अशा काही समस्यांचा सामना करावा लागतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घट दाट उगवून येण्यासाठी अतिशय महत्त्वाची कारणे. त्याचमुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच पद्धतीने व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घट हिरवागार आणि दाट उगवून येण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे या टिप्स फॉलो करून तुम्ही या नवरात्रीमध्ये आपला घट भरभराटीने उगवू शकता. तर सर्वात आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे माती. घटासाठी आपल्याला माती अतिशय चांगली आणि सकस माती हवी असते आणि घटस्थापनेच्या वेळेला आपण जी माती वापरत असतो त्या मातीला गावाकडे आपल्या वावरी असे सुद्धा म्हटलं जातं आणि ही वावरी आपल्याला काळ्या कलरची आणायची आहे. गावाकडची काळी कुट्ट माती आपल्याला घटस्थापनेसाठी निवडायची आहे. जर आपण शहरामध्ये राहत असाल तर मात्र जी विकत येते माती, काळ्या कलरची जी माती असेल त्यामध्ये आपण ती निवडायची आहे. जर पांढरी माती किंवा लाल माती आपण जर घेतली तर मनासारखा घट उगून येत नाही. म्हणूनच आपल्याला मातीची निवड करत असताना काळ्या मातीचाच वापर करायचा आहे आणि तीच निवडायची आहे. ती माती घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाही. त्या मातीमध्ये जर खडे असतील, रेती असेल, काहीही असेल तरीसुद्धा आपल्याला जर मोठे मोठे खडे असतील तर ते मात्र फक्त फोडून घ्यायचे आहेत आणि ती माती तशीच्या तशी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपल्या काळ्या मातीमध्ये जर वाळूचे खडे असतील किंवा वाळू मिश्रित माती असेल तर अतिशय उत्तम आणि अशी माती आपल्याला अतिशय चांगली असते, कारण वाळू पाण्याचा निचरा करण्यास मदत करते आणि आपला घट, आपले धान्य अजिबात सुकत नाही, एकमेकांना चिकटत नाही आणि ते चांगले उगवण्यासाठी सुद्धा मदत होते.
म्हणजेच घटस्थापना करण्यासाठी आपल्याला वाळू मिश्रित आणि जाड मातीची गरज असते. जर आपण माती चाळून घेतली असेल तर आपण ज्या वेळेला त्यामध्ये पाणी छिडकतो त्यावेळेला त्याचा चिखल होतो. त्याचप्रमाणे आपण जे काही धान्य त्यामध्ये पेरले असेल तर ते सुद्धा एकमेकांना चिकटते, त्यांना बुरशी लागते आणि ते धान्यसुद्धा वरती येत नाही. ते धान्य खाली रुतून बसते आणि ते तसेच दबून राहते आणि ते पिवळे पडते आणि कुजते. म्हणून आपल्याला मातीची निवड करताना अतिशय महत्त्वाची माती म्हणजेच काळी माती, जाडसर आणि वाळू मिश्रित माती घ्यायची आहे. दुसरी टिप्स अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे धान्य. आपण जे काही धान्य घेतलेलं आहे घट उगवण्यासाठी ते अतिशय टपोरे, जाड आणि टणक असावे, म्हणजेच कडक असावे. ते धान्य आपण जर कुजलेले किंवा बारीक किंवा असे पिचकलेले अशा पद्धतीने जर वापरले तर आपला घट उगवणार नाही, ते धान्य तिथेच कुजते. त्यामुळे ज्या वेळेला आपण धान्याची निवड करतो त्यावेळेला मात्र चांगले धान्य, अतिशय चांगले धान्य, उत्तम प्रतीचे धान्य आपण निवडायचे आहे. धान्याची निवड करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याला आपण जे काही धान्य आणले असेल, गावाकडे तर प्रश्नच नसतो, गावाकडे प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या घरामध्ये अतिशय उत्तम प्रकारच्या धान्याची साठवणूक केलेली असते. त्यामुळे त्यातलं कोणतंही धान्य त्यांनी वापरलं तरीही घट छान उगवतो. परंतु शहरामध्ये ज्या काही पुड्या मिळतात आपल्याला त्या त्या आपण आणल्या असतील तर आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि वरती जे खराब धान्य असेल ते काढून घ्यायचे आहे आणि खाली जे राहिलेले आहे टणक धान्य ते मात्र आपल्याला घटासाठी वापरायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला धान्याची निवड करायची आहे. आता शहरामध्ये ज्या काही आपण धान्याच्या पुड्या विकत आणतो तर त्यामध्ये कधीकधी गेल्या वर्षीचं धान्यसुद्धा विकलं जातं. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर ते धान्य आणल्यानंतर आपण घटस्थापना संध्याकाळी करत असतो, त्यामुळे आपण सकाळी आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे आणि सकाळी किंवा आदल्या दिवशी जेव्हा आणलं असेल त्या रात्री आपल्याला ते धान्य एका बाऊलमध्ये भिजवून घ्यायचं आहे. आपण जे काही धान्य निवडणार असो ते सर्व धान्य आपल्याला एका बाऊलमध्ये भिजवून घ्यायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही भिजवलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने ते असं जाडसर कोंबयुक्त धान्य तयार होतं आणि नंतर आपण संध्याकाळी ज्या वेळेला घटस्थापना करणार आहोत त्यावेळेला आपण तिथे वापरू शकतो. हाही प्रयोग केला तरीसुद्धा आपलं धान्य अतिशय सुंदर उगवतं आणि घट आपला हिरवागार आणि अतिशय दाट असा उगवून येतो. आता घटस्थापना करण्याची आणि मातीचे लेअर कसे लावायचे त्याची पद्धत आपण थोडक्यात पाहूयात. तर बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवरती केलं जातं घटस्थापना आणि काही ठिकाणी कुंडीमध्ये करतात, काही ठिकाणी टोपलीमध्ये सुद्धा केलं जातं.
तर घटस्थापना आपण कशामध्येही करत असू, परंतु आपल्याला मातीचे लेअर योग्य पद्धतीने लावले तरच आपले धान्य चांगले उगवते. त्यासाठी आपल्याला पत्रावळीवरती जर करत असेल आपण तर त्यासाठी ताटाच्या वरती पत्रावळी ठेवायची आहे आणि त्या पत्रावळीवरती आपल्याला अतिशय जाडसर मातीचा थर सुरुवातीला टाकायचा आहे. तर काही लोकांच्या घरामध्ये असं केलं जातं की धान्य सर्व मातीमध्ये मिक्स केलं जातं आणि ते नंतर पत्रावळीवरती किंवा टोपलीमध्ये किंवा कुंडीमध्ये टाकून घटस्थापना केली जाते. तर असं न करता आपल्याला मातीचे लेअर करायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला जाडसर मातीचा थर, आपण कुंडी घेतली असेल किंवा टोपली घेतली असेल किंवा पत्रावळी घेतली असेल तर त्यावरती जाडसर मातीचा थर आपल्याला सर्वात आधी करायचा आहे. कारण का तर ती माती भुसभुशीत असते, जाडसर असते आणि त्यामुळे खाली जर धान्य राहिले असेल, आले असेल तर ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने उगवून निघते. पाण्याचा निचरा होण्याससुद्धा मदत होते. म्हणून आपल्याला खाली जाडसर मातीचा थर अगोदर टाकायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला आपल्याकडे जे काही धान्य आपण घेतले असेल तर त्यातले अर्धे धान्य घ्यायचे आहे आणि ते सगळीकडे एकसारखे पसरायचे आहे. त्यानंतर आपल्याला जो काही बारीक मातीचा जो थर आहे, आपल्याकडे जी काही माती राहिलेली आहे तो आपण थर त्यावरती टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला मातीच्या थरावरती धान्य पेरायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर मका किंवा गहू किंवा खपली अशा पद्धतीचे मोठे मोठे धान्य असतील तर ते आपल्याला सगळ्यात वरच्या लेअरमध्ये पेरायचं आहे, जेणेकरून ते चांगलं उगवतं आणि घटसुद्धा आपला दाट आणि हिरवागार दिसायला मदत होते. आणि हे झाल्यानंतर आपल्याकडे थोडीशी माती वाचवून ठेवायची आहे अगोदरच आणि वरती थोडीशी माती पसरायची आहे. धान्य आपल्याला वरती जे काही पेरलेले आहे मोठे मोठे तेच फक्त दिसले पाहिजेत, बाकीचे धान्य अजिबात दिसून द्यायचं नाही. आणि त्या अगोदरच म्हणजे आपल्याला जो काही आपला कलश आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलश आपल्याला मातीचा घ्यायचा आहे, कारण मातीमध्ये पाण्याचा निचरा होतो, हळूहळू का होईना पाणी झिरपत असतं आणि ते त्या आपल्या धान्याला मिळत असतं. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी मिळाल्यामुळे घट आपला अतिशय उत्तम उगवतो आणि पाण्याचा निचरा होत असल्यामुळे घटाची वाढसुद्धा चांगली होत असते, ओलावा राहतो, त्यामुळे घटाला बुरशी येत नाही आणि कोणत्याही प्रकारचा वास वगैरे काहीही येत नाही. आणि पहिला लेअर आपला मातीचा ज्या वेळेला चालू असतो त्याच वेळेला आपल्याला मातीचा जो घट आणलेला आहे आपण विकत, तो आपल्याला तिथे स्थापन करायचा आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला तो स्थापन करायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण धान्य पेरल्यानंतर आपण थोडंसं असं हाताने इकडे तिकडे हलवायचं आहे, हलक्या हाताने, अजिबात दाबायचं नाही आहे, मातीला कसल्याही प्रकारचा दाब द्यायचा नाही आहे, जेणेकरून ते धान्य दबणार नाही. हवा खेळती राहिली पाहिजे मातीमध्ये सुद्धा. अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने जरासं हात फिरवून घ्यायचा आहे आणि ते धान्य अतिशय चांगलं आणि मोकळं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. ग्लासानं किंवा तांब्याने पाणी अजिबात ओतायचं नाही आहे, आवश्यक तेवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये शिंपडायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या दुसऱ्या दिवशीच फक्त पाणी शिंपडावं लागतं. त्यानंतर ओलावा कायम राहतो. ज्यावेळेला आपण मातीचा घट बसवलेला आहे त्याचं पाणीसुद्धा झिरपत असतं, त्यामुळे जास्त पाणी इतर वेळेला पाणी टाकण्याची गरज नाही आहे. जास्त पाणी टाकलं तर त्याला बुरशी लागते आणि ते पिवळेसुद्धा पडते. त्यामुळे आपल्याला पाणी घालताना अतिशय महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तर कोणतीही वनस्पती, कोणतंही धान्य उगवण्यासाठी हवा, पाणी आणि सूर्यप्रकाशाची गरज लागते. परंतु आपल्या घरामध्ये आपण याची स्थापना केल्यामुळे तिथे सूर्यप्रकाश तर आपण आणू शकत नाही, परंतु आपला जो अखंड दिवा आपण लावणार आहोत त्या दिव्याची जी काही ऊब आहे ती आपल्या धान्याला मिळते आणि ते धान्य उगवण्यास मदत होते. आणि ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे त्या ठिकाणी हवा खेळती राहणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे तिथे थोडासा फॅन किंवा असं काहीतरी लावायचं आहे. त्याच पद्धतीने आपला अखंड दिवा विझू नये यासाठी आपल्याला काचेचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपला दिवा अजिबात विझणार नाही आणि नऊ दिवस अखंड ज्योत आपल्याकडून लावली जाईल. अशा पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे घटाला आपल्याला वारंवार पाणी घालण्याची गरज नाही आहे. वरची माती जर कोरडी दिसत असेल तर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे, त्यामुळे घट आपला खराब होऊ शकतो आणि धान्यसुद्धा उगवत नाही. अशा पद्धतीने आपल्याला घटाची काळजी नऊ दिवस घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण जर घटस्थापना केली असेल तर मात्र आपलं धान्य हिरवेगार आणि दाट उगवते. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.